जय शिवराय मित्रांनो, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे आपल्या चॅनलच्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज दिवस आहे तो तिसरा, म्हणजे आपल्या डेकोरेशनचा तिसरा दिवस आणि तिसऱ्या दिवसाचे आणि चौथ्या दिवसाचे मिळून अशी एक व्हिडिओ बनवायचे. तर आता आपण डायरेक्ट जाऊया जिथे डेकोरेशन आपलं चालू आहे तिथे. तर हे बघा, आता काम चालू झालं, म्हणजे फळ्या वेगळ्या करतायत त्यांच्या ज्या साईजप्रमाणे आहेत त्या.
हे आमच्या हत्ती आहे.
हत्ती दाखवले. हा हे बघा, इथे दोन हत्ती आहेत. हळूहळू आता समजेल काय ते. महल बनवायचं एवढं फिक्स आहे.
तयारी एकदम जोरात चालू आहे.
तर आता आपल्या बाहेरच्या गेटचं काम चालू झालंय. हा बघा, अविनाश पण काम करतोय आता. म्हणजे आज सोमवार आहे, तर सर्व बहुतेक मुलं सर्व कामावरती आहेत. आता रात्री खरी मजा आहे. रात्रीचं अजून आपली लाइटिंग बाकी आहे. बघा, आता तर एवढीच जण आहेत, म्हणजे आहेत तशी. मेन काय आता आपलं काम नाही, आपलं काम रात्री लाइटिंग करायचं आहे ते, जसं आधीच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं ते. आणि आता गेटचं काम चालू झालं आहे. तर इथे जो बाहेरचा गेट आहे तो त्याचं काम चालू झालं आहे. खांब उभे राहिलेत. आणि आता लाइटिंगचं आपलं काम चालू आहे. का बाजूवरती चढलेत, लाईटीच्या वायरी जोडून घेत आहेत आणि ते बाकीचे सर्व बसलेत. आता हे जोडून घ्यायचे आणि ह्या बाजूला आपले ही जी गल्ली दिसते हा गेट, त्या बाजूला लाइटिंग करायची बाकी ती आज करायची. कर ना, मी कुठे बोललो नको करू. तर आता आपल्या मंडळाचा बॅनर आहे, सार्वजनिक नवरात्र महोत्सव मंडळ, तो इथे वरती लावायचा आहे आडवा.
या गेटला नाही, पुढे एक गेट आहे, त्या गेटला लावायचं आहे. ओके, इथे घोडा मधून उचलायला आणि दोन बाजूनी दोघं जण इथून एक वर जाईल, इथून एक वर जाईल. हा बघा, इथे वरती लावायचं आहे.
बॅनर.
2 मिनिटं.
आपल्या युनियनची ओपनिंग आहे ना शनिवारी. ये.
हा, बरोबर आहे.
हे शुभम बांधला. साहिल, झालं का? हे गोळे साहेब.
नाही झालं, थांबा जरा, नवीन आहे, पहिलाच वर्ष आहे.
साहिल, खालच्या बाजूला बांधलायस जरा, हे बघ, हलवून बघ, हलवून बघ. हा, परफेक्ट आहे.
बॅनर बांधण्यासाठी. तर हे बघा, आम्ही आता चिंध्या बनवलेत, आता ते बॅनर बांधायला तिकडे जाऊया.
तर आता वाजलेत ते रात्रीचे 2:30. मी तुम्हाला बोललेलो आज काय एवढं काम नाही, पण कसं आहे आता तुम्ही पाठी रोड पण बघू शकता. पाऊस आलेला आणि जोरात पाऊस होता, त्यामुळे लायटिंगचं काम होतं आपल्याला आणि बॅनर वगैरे बांधायचे होते गेटवरती. तर पावसामुळे आम्ही थांबलो आणि आता वाजले ते 2:30. तर आता सर्वांना भूक लागली, कारण दमलेत पण खूप, कारण ते बॅनर वगैरे वरती चढवायचे होते. तर आता बॅनर वगैरे बांधलेत आणि आता आम्ही मंडळातर्फे आता जे काम करायला होते काल जसं आपण गेलेलो आणायला, तेच आता बघायचे आता की काय आपल्याला खाण्यासाठी काय भेटतंय काय ते. आणि भेटलं तर मी तुम्हाला दाखवतो कुठे जातोय काय ते आणि काय घेतोय ते. आणि मग नंतर आल्यावरती परत एकदा दाखवतो. आणि पाऊस पण आता अजून पडतोय बारीक बारीक. का पाठी तुम्ही बघू शकता पाणी साचलंय रस्त्यावरती. किती जोरात पाऊस होता ते पण तुम्हाला समजून येत असेल. त्यामुळे आम्ही काम थांबवलेलं थोड्या टायमासाठी, म्हणून आम्हाला उशीर झाला. तर आता भेटूया डायरेक्ट आपल्याला काय जिथे आपण खायचं घेऊ तिथे. तर आता आपण आलोय ते बॉम्बे सेंटर एरियामध्ये आणि या सिग्नल जो तुम्हाला दिसतोय त्याच्या पुढे लेफ्ट साईडलाच दुकान आहे. हे बघा, या टावर जो आपल्याला दिसतोय त्या टावर खाली. तर आता तिथे जायचं आहे, तुम्हाला दाखवतो दुकान. हा बघा, हे दुकान आहे Mumbai Central. Mumbai Central juice and snacks centre. Order दिलेली आहे, आता फक्त आपल्याला घ्यायचं आहे आणि जायचं आहे.
अल्ताफ अल्ताफ बाईला पण दाखव ना.
हा, तर आता आम्ही पार्सल घेऊन आलोय. नितीन काका आहे. नितीन काका आणि मी, आम्ही दोघं गेलेलो. तर आता आलोय रिटर्न आणि खाऊया आणि मग घरी झोपायला. आणि हा उद्याचा आपण बघूया, जर टाइम भेटला तर उद्याचा आणि हा आता 2 दिवसाचा मिळून एक व्हिडिओ बनवूया, कारण बनवायचाच आहे. आज काय एवढा व्हिडिओ शूट नाही करता आला. तर आता आलोय आपण. हा बघा इथे वरती गेट जो आपण लावला तो.
तो कामाला होतास ना तू मोठा सेवक ना, माऊली सेवक तू.
हो ना. चला आता डायरेक्ट नाश्ता आपण आणलाय, नाश्ता नाही जे खायला आणलंय ते खाऊया. या बघा ते बघा. तर मंगळवारी जसं की मी तुम्हाला काल सोमवारी रात्री बोललेलो की सोमवारचा आणि मंगळवारचा एकच व्हिडिओ बनवायचा आहे. तर आता आपलं डेकोरेशनचं काम चालू झालं आहे बाहेरच्या गेटचं, आणि आतमध्ये पण काम चालू आहे.
अजून आपलं पण काम बाकी. आता रात्री तुम्ही बघितलं बॅनर वगैरे बांधला, आता बाकीचं करायचं आहे गल्लीत. आता हे बघा, हा ह्या गेटला बॅनर आणि तिकडची लाईटिंग अशी गल्लीतली पुढे जो बॅनर लावला आहे तिथपर्यंत बाकी आहे. ते आज रात्री करू, दाखवेल तुम्हाला. आता हे संध्याकाळी दाखवतो किती काम पूर्ण होत आहे ते. तर आता आहे ना, हे जे वरचे जे कळस दिसत आहेत ना, ते आता वरती फक्त नेऊन तिथे सेट करणार आहेत. तर ते वरती चढवायचे आहेत. टोटल 6 कळस आहेत. ए यश, इथे या.
शुभम घे, ते घे, ठीक आहे.
तर आता आज सकाळपासून तर तुम्ही बघितलं काय काय केलं ते, आणि आता वाजले ते रात्रीचे 1:30. आणि तर आज सकाळपासून काय काय केलं ते तुम्ही बघितलं. आणि आता वाजलेत रात्रीचे 12 आणि आता आम्ही आहे ना बॅनरची फ्रेम बनवतोय इथे, आणि मग तो बॅनर याला अटॅच करून मग तो गेटला लावायचा आहे. जसं का काल तुम्ही बघितलं बॅनरवरती लावलेला, तसंच आडवावाला बॅनर आपल्याला वरती लावायचा आहे. त्याचं फ्रेमचं काम चालू आहे. म्हणून बघा आज खूप जण आहेत आणि आज स्पेशली स्मित आलाय कारण, आणि इथे भाऊजी आणि नितीन काका आणि इथे विवेक राणे नवई. तर आज आपल्या मंडळाच्या डेकोरेशनचा चौथा दिवस आणि सकाळपासून तुम्ही बघितलं, म्हणजे काल पण तुम्ही बघितलं तिसऱ्या दिवशीचं, म्हणजे आपलं डेकोरेशन काय काय केलं. आणि तिसऱ्या आणि चौथ्या दिवसाचा एक व्हिडिओ असं मी तुम्हाला बोललेलो. तर आता चौथ्या दिवसाचं म्हणजे डेकोरेशनचं काम आपलं पूर्ण झालं आहे. आणि दर दिवशी जसे आपण जातो काहीतरी खायचं आणायला तसे आम्ही चाललो आहे, मी आणि नितीन काकाच आहे, कारण ते दुसरं कुठे नाही जाणार आहे. काल आपण जिथे गेलेलो मुंबई सेंट्रलला तिथेच आपल्याला जायचं आहे, कारण ह्या टायमाला तिथेच तोच आपलं दुकान चालू असतो. तर आता तिकडे जातो, म्हणजे आम्ही जातोय दोघं जण आहे, तर तिकडे गेल्यावरती चालू करेल. तर आता आपण परत निघालोय त्याच्याकडे पार्सल घेऊन आणि आपण आज घेतले दोन मेल्टिंग पिझ्झा. तर आता तुम्हाला तिकडे गेल्यावर दाखवतो रोजच्या सारखं छोटासा व्हिडिओ काढून. आणि बघा आता आपण आलोय नागपाडा पोलीस स्टेशनच्या.
कुठे?
गणपती मंदिर इथे आपल्या.
नाही नाही, सुटली ना, गेला ना तो.
नाही, लेफ्ट साईडला ते बनवलं ना आता. वर चढतो ना आपण सीड्यांवरून, वर जायला रस्ता बंद केलाय बघा.
काय पण.
तर आता आपलं सर्व काम झालंय आजचं आणि पाऊस बघू शकता किती येते, जोरात पाऊस आलाय, म्हणून आता आम्ही थांबलोय. 5 ते 6 जण जे लास्ट पर्यंत होते ते. पाऊस गेला का निघू.
थोडा चौथा.